कणकवली येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या विशेष सभेत महत्त्वाचे निर्णय. कणकवली, 25 जून 2025. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा कणकवलीच्या वतीने आज बुधवार 25 जून 2025 रोजी जी.प.पू. प्राथ शाळा कणकवली नंबर 03 येथे एका विशेष सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. तालुका सरचिटणीस निलेश ठाकूर यांनी सभेचे सूत्रसंचालन केले. सन्माननीय श्री सुशांत मरगज यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 5:30 ते 9 वाजेपर्यंत ही सभा उत्साहात पार पडली. यावेळी जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, महिला आघाडीचे पदाधिकारी व सदस्य तसेच बहुसंख्य सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला मागील सभेचे इतिवृत्त वाचून ते सर्वानुमते मंजूर करण्यात आले. यानंतर संघटनेच्या आगामी वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचे नियोजन करण्यावर सविस्तर चर्चा झाली. वर्धापन दिनाचे कार्यक्रम भव्य व प्रभावी करण्यासाठी यावेळी ठरले. संघटनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणून नूतन तालुका कार्यकारिणीमधील उर्वरित पदांवर सर्वानुमते निवड करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. तसेच संघटनेसाठी नवीन कार्यालयाच्या जागेबाबतही महत्त्वपूर्ण चर्चा झाली. संघटनेच्या गरजा लक्षात घेऊन योग्य जागेची निवड करण्यावर भर देण्यात आला आणि या कामाला लवकरच सुरुवात करण्याबाबत सकारात्मकता दर्शवण्यात आली. या सभेतील एक गंभीर विषय म्हणजे संघटनेकडे प्राप्त झालेल्या राजीनामा पत्रांवर सखोल विचारविनिमय करण्यात आला. यावर अंतिम निर्णय घेण्यासाठी अधिक चर्चा करण्याचे निश्चित करण्यात आले. सर्व शिक्षक, ज्येष्ठ सल्लागार यांच्या विचारांचे स्वागत करण्यात आले. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी कार्यकर्ता चेतना मेळावा आयोजित करण्यावरही नियोजन करण्यात आले. हा मेळावा कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि संघटनेची पुढील दिशा स्पष्ट करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अध्यक्षीय समारोपात श्री सुशांत मरगज यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि संघटनेच्या एकजुटीवर विश्वास व्यक्त करत भविष्यातील शुभेच्छा दिल्या. ही विशेष सभा संघटनेच्या पुढील वाटचालीस दिशा देणारी ठरली आहे.